बाप वडिलांमध्ये काही थोडंसं वादावाद झालं. त्यानंतर इथे आले ते विखरणहून. इथं काय नियोजन झालं ते त्यांना माहिती. नंतर यांनी काकाने आणि त्याच्या मुलांनी त्यांना बेदम मारून गळफास लावून त्यांनी ते फिरेत JCBने इथं नाला तलाव आहे, त्या तलावात पोकरलं करून गोंधून दिलेले. आणि आम्हाला असा निरोप दिला की तुमच्या जावाने भानगड केली, मलाही मारलं, आबांनाही मारलं आणि फरार झाले बा. त्यांचे फोन स्विच ऑफ आहे, लोकेशन भेटत नाही, फोन घरी नाही आहे, अशी त्यांनी आम्हाला सांगितलं. आमची दिशाभूल केली. मग दिशाभूल केल्यानंतर आम्ही आलो. आमचे आबांचे यावी, आमचे जे याई आहेत त्यांचा अंत्यसंस्कार वगैरे केला. परत खारीच्या दिवशी आलो. तिथं त्यांना आम्ही विचारलं की काही तपास लागला का नाही म्हणे. काही लोक म्हणे म्हणजे उज्जैनला आहे म्हणे, चालू स्टेटसला कुठेतरी आणलेलं आलेलं आहे बा उज्जैनमध्ये. आम्ही पाहिलं म्हणे, ठीक आहे. मग आम्ही इथून दोन घास कसे मसे खाल्ले आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर परत 4-4:30ला आम्हाला दुसरीकडून असं माहीत पडलं की तुमचे जावई सापडले, त्यांना धरणाच्या पलीकडे भिंतीला टोपलेले. मग ही घटना कशी घडली तर ज्या व्यक्तीने मारलं होतं त्या व्यक्तीला तिथं त्याने यांच्या काकाने ती जागा दाखवली जिथं बुजलेलं होतं. असं हा पॉईंट सिद्ध होतो.
बरोबर. चिठ्ठी पण त्याच्या वडिलांच्या
ती चिठ्ठी अशी आहे, मग ते सांगतो ना मी. ते झाल्यानंतर त्याला मारून बुंजून दिल्यानंतर माझ्या भाऊ इथं आलेला होता. मग हा या ही वगैरे ते बसले, 4 वाजता ते निघाले. मग ते मतभेद याजवळ सांगू शकले नाही. मग यांच्या मनात जर काही शंका आली असेल की हा यही त्यांना सांगू शकतो बा काहीतरी, त्या हिशोबाने मग यांनी त्यांचाही गेम केलेला आहे.
पण ती चिठ्ठी
चिठ्ठी म्हणजे आबांना खोटी लिहिलेली आहे किंवा त्यांनी चिठ्ठी असं, तर त्यांनी ती चिठ्ठी खोटी नाटी केलेली आहे का असं म्हणजे त्यांचं त्यांना कळत नाही त्यांनी की असं ज्याच्या त्यांनी अशी दिशा दर्शवली आहे की बापानेच मुलाला मारलं बुवा, मुलाला मारून भुजून दिलेलं आहे.
त्यांनीच लिहिलंय
आणि हां, आमचं म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या पार्टीवाल्याचं की बापाने मुलाला मारलं बुवा आणि मारून बुजून दिलं आणि त्याने स्वतः आत्महत्या केली, यांचं असं म्हणणं आहे.
म्हणजे तसं नाही तुमचं म्हणणं.
यांनी अशी दिशा आमची भूल केलेली आहे, पण तसं काही नाही. पण ते स्वतः वाचवण्यासाठी यांनी असा प्रयत्न केलेला आहे, दिशाभूल केली आमची.
तुमची मागणी काय आता यासाठी?
आमची मागणी एकच आहे की ज्याने केले हे कृत्य, जे आरोपी आहे, त्यांना सजा झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे, कायमची झाली पाहिजे.
कायमची सजा झाली. आपलं नाव काय?
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.